जय महाराष्ट्र मित्रांनो. घरी जर आपल्या पाहुणे आले तर कोणत्या प्रकारचं डिस्कशन होतं थोडंसं ऑब्झर्वेशन करा. माझ्या घरी जर कोण पाहुणे आले ना तर आम्ही चकोल्या बनवतो आणि चकोल्या खाताना 25, 30, 40 वर्षापूर्वीचं डिस्कशन निघतं. त्यावेळी काहीच नसताना कसं घडलं सगळं चांगलं चांगलं, असे विषय निघाले जातात. ह्या थेरीला, ह्या डिस्कशनला मित्रांनो काय म्हणतात माहिती आहे का? आपले स्वतःचे विजयी दिवस आठवायचे. पूर्वीच्या काळात आपल्याला जे विजय मिळालेले असतात का नाही, विजय म्हणजे काहीच नसताना माझं कसं चांगलं घडलं, असे दिवस आठवायचे. यातून काय होतं माहिती आहे का मित्रांनो, आपला सध्याच्या घडीला जो आत्मविश्वास हरवलेला असतो, उमेद हरवलेली असते, बळ हरवलेलं असतं, ते सगळं नव्यानं जागृत होतं ते जुने दिवस आठवल्यामुळं, चांगले दिवस आठवल्यामुळं. आणि सध्याच्या घडीला आत्मविश्वास, बळ, उमेद जागृत होते आणि ते आत्ताच्या प्रसंगाला सामोरं जाण्यासाठी आपण वापरतो. उदाहरणार्थ आज मला नोकरी मिळत नाहीये तर मी काय करेन माहिती आहे का, 10 वर्षापूर्वी मला जी पहिली नोकरी कशी मिळाली ना तो दिवस आठवेन मी. त्यावेळी माझ्याकडे तर काहीच नव्हतं, एक्सपिरियन्स नव्हता, एवढं टेक्निकल स्किल नव्हतं, तरीसुद्धा मला नोकरी कशी मिळाली, कोणत्या कारणांमुळे मिळाली, हे ज्यावेळी आपण आठवायला लागतो ना मित्रांनो, त्यावेळी आपल्याला लक्षात येतं की काहीच नसताना कुणी मदत केली तर ती मदत केलेली असते युनिव्हर्सनं केलेली असते, डिवाइन एनर्जीनं केलेली असते, लोकांनी केलेली असते. तर हे ज्यावेळी आपण आठवतो ना, आपले चांगले जुने विजयी दिवस ज्यावेळी आठवतो ना, त्यावेळी आपला युनिव्हर्सवरती, ब्रह्मांडावरती, डिवाइन एनर्जीवरती, आध्यात्मिक शक्तीवरती नव्यानं विश्वास निर्माण होतो. आपला स्वतःचा आत्मविश्वास जागृत होतो, बळ वाढतो, उमेद वाढते आणि आत्ताचा जो प्रसंग आहे, आत्ताचं जे संकट आहे त्याच्यासाठी हे सगळ्या गोष्टी कामाला येतात. म्हणून सोशल मीडियावरती ना मित्रांनो, कोणताही आपला प्रोफाईल असू दे, फेसबुक, इंस्टाग्राम, व्हॉटेवर, चांगल्या गोष्टींची मेमरी बनवायची, विजयी दिवसांची मेमरी बनवायची. आज मी विदेशामध्ये, मला सुद्धा कधी कधी एकदम उदास वाटतं, हरवल्यागत वाटतं, आत्मविश्वास निघून जातो. अशा वेळी मी काय करतो, माझ्या अंधारबन ट्रेकिंगचे, राजगडचे, इकडचे तिकडचे ट्रेकिंगचे व्हिडिओ काढतो, सगळे ब्लॉग बघत बसतो, शूटिंग बघत बसतो, लगेच एनर्जी वाढते, आत्मविश्वास वाढतो आणि लगेच दुसऱ्या दिवशी कामाला लागतो. तर जुने विजयी दिवस आठवा, त्याच्यातून आपला युनिव्हर्सवरचा अध्यात्मावरती नव्यानं विश्वास बसतो आणि उमेद बळ वाढतं आणि सध्याच्या संकटाला आपण चांगल्या पद्धतीनं सामोरं जाऊ शकतो. धन्यवाद.